नमस्कार, आपण पाहत आहोत ऑनलाईन धाराशिव न्यूज. अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. कळंब लातूर रस्त्यावर भीषण अपघात. 7 उसतोड मजुरांना भरधाव वाहनाने चिरडले असून 2 गंभीर मजुरांना अंबाजोगाई येथे हलवण्यात आले आहे. दिवसभर ऊसतोडी करून, आठवडी बाजार करून पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी निघालेल्या ऊसतोड कामगारांच्या आयुष्यात आज एक मोठी दुर्घटना घडली आहे. कळंब–लातूर राज्यमार्गावर कळंब येथे जाण्यासाठी थांबलेल्या 7 ऊसतोड मजुरांना एका भरधाव अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या भीषण अपघातात एकूण 7 मजूर जखमी झाले आहेत. या अपघातात अतुल साहेबराव पवार वय 30, नेताजी मोतीराम पवार वय 35, ईश्वर प्रभू पवार वय 33, ताई सुरेखा पवार वय 45, प्रभू मुरळी पवार वय 50, जनाबाई प्रभू पवार वय 43 आणि शिवाजी मोतीराम पवार वय 40 हे ऊसतोड कामगार जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कळंब उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी तातडीने उपचार सुरू केले. डॉक्टरांच्या तत्परतेमुळे 5 जणांचे प्राण वाचवण्यात यश आले आहे. मात्र दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व जखमी मजूर कळंब तालुक्यातील मंगरूळ गावचे रहिवासी असून ते आदिवासी पारधी समाजाचे आहेत. दिवसभर ऊसतोडीचे कष्टाचे काम संपून हे मजूर आठवडी बाजारासाठी कळंबकडे येत होते. त्याचवेळी कळंब–लातूर रस्त्यावर एका भरधाव वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की मजुरांना उडवल्यानंतर वाहनचालक माणुसकी विसरून घटनास्थळावरून वेगाने पसार झाला. अपघातानंतर जखमींना तातडीने कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यातील चौघांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना अंबाजोगाई येथे संदर्भित करण्यात आले आहे. हावरगाव येथील साखर कारखान्यासाठी शंकर डोंगरे यांच्या शेतात ऊसतोडणी सुरू होती. मंगरूळ येथील हे मजूर सोमवारी आठवडी बाजारासाठी कळंबकडे जाण्याच्या तयारीत होते. उसाचा ट्रॅक्टर कारखान्याकडे रवाना केल्यानंतर सर्वजण रस्त्याच्या कडेला वाहनाची वाट पाहत उभे होते. मात्र काळाने वेगळ्याच रूपाने घाला घातला आणि भरधाव वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. ही बातमी आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.